मुंबईमध्ये एका गुजराती बेस कंपनीनं marathi लोकांनी अर्ज करू नये, marathi माणसानं महाराष्ट्रामध्ये अर्ज करू नये अशा प्रकारची भूमिका घेतल्यावर या महाराष्ट्राचं सरकार, मुख्यमंत्री बरं का, आणि जे म्हणतात आमची शिवसेना खरी, जी शिवसेना marathi माणसाच्या न्याय्य हक्कासाठी स्थापन झाली, जी शिवसेना मोदी शहानी तोडली याच कारणासाठी की marathi माणसाचा आवाज राहू नये या महाराष्ट्रात, मुंबईत, आणि ती बुळचट शिवसेना, ही शिवसेना फडणवीस गट, त्याला मी बुळचट शिवसेना म्हणतो, गांडू शिवसेना फडणवीसांची, ती आयुष्यावर गप्प आहे. हिंमत असेल तर आवाज द्या, तर आम्ही बघतो काय करायचं ते. काल सुद्धा घाटकोपरमधल्या एका सोसायटीमध्ये जिथे बहुसंख्य गुजराती राहतात, शिवसैनिकांना रो-, येण्यापासून रोखलं, marathi आहेत म्हणून. बुळचट शिवसेना काय करते? जे गांडू आहेत ना, हे शिवसेना फडणवीस गट ही गांडूंची सेना आहे, काय करते हा प्रश्न आमच्या समोर. हे जी बुळचट सेना आहे ना फडणवीसांची, शिवसेनेची, त्यांना आव्हान आहे, आम्ही बघू काय करायचं ते. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने आव्हान स्वीकारलेलं आहे, हे आव्हान आम्ही स्वीकारलंय, आम्ही लढू, आम्ही लढणार आहोत. पण हे जे आमची शिवसेना खरी म्हणणारे जे आहेत बुळचट गांडू, ते काय बोलतात ह्याच्यावर ते स्पष्ट व्हायला पाहिजे.